श्रीगोंदा शहरात अनेक दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. यातच उन्हाचा पारा चाळीस अंशापार गेल्याने नागरिक त्रस्त असताना मात्र शहरात सारखी वीज जात असल्याने नागरिक हैराण झाले. यातही शहरामध्ये काही छोटे व्यावसायिक आहेत, ज्यांचा व्यवसाय हा विजेवरच असल्याने त्यांना दररोजच मोठे नुकसान सहन करावं लागतंय. सातत्याने वीज ट्रिप होत असल्याने लाईनवरचे कर्मचारी मेटाकुटीला आले आहेत. विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्याने या कर्मचाऱ्यांना काम उरकत नाही आणि वीज तासोनतास बंद राहते. कर्मचारी संख्या वाढवणे तसेच विजेचा उपकेंद्राचा मेंटेनन्स करणे यासाठी कोणतेही मटेरियल मिळत नसून ते उपलब्ध करून द्यावे यासाठी आज तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते सतीश बोरुडे, टिळक बोस यांनी आंदोलन केलं. या आंदोलनाप्रसंगी महावितरणचे उपकार्यकारी अभियंता महेंद्र सूर्यवंशी यांनी भेट देत आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन दिलंय. हे आश्वासन पूर्ण न झाल्यास यापेक्षा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचं टिळक बोस यांनी सांगितलंय.
शहर आणि तालुक्यामध्ये मागच्या एक ते दीड महिन्यापासून एम एस सी बीचा कारभार अतिशय भोंगळ आहे. सगळ्यांना त्या गोष्टीचा त्रास होतोय. श्रीगोंदा शहरामध्ये पाच पाच सहा सहा तास लाईट येत नाहीये. ग्रामीण भागामध्ये तीच परिस्थिती आहे. उन्हाळ्यामध्ये शेतीच्या पिकासाठी लाईटची गरज आहे. जनरेटरवर डिझेल डाळून शेती करणे कोणालाही शक्य नाही, अशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. शहरी भागामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी लाईट नाही. श्रीगोंदा शहराचा अर्थकारण हे लहान मोठ्या उद्योग व्यवसायांवरती, छोट्या छोट्या व्यवसायिकांवरती चालतं. तिथं सुद्धा पाच पाच सहा सहा तास लाईट नाही, त्यामुळे नागरिक पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत. आमचे सहकारी विशालजी सकट असतील, सतीश बोर्डे असतील, मागच्या पाच सहा महिन्यांपासून पाठपुरावा करतायत. श्रीगोंदा शहरात येणाऱ्या ज्या लाईन आहेत आणि शहरामधून बाहेर जाणाऱ्या ज्या लाईन आहेत त्या दुरुस्त करण्यात याव्या, त्याचा वारंवार मेंटेनन्स करण्यात यावा आणि त्या मेंटेनन्स झाल्यानंतर इथली लाईट काही प्रमाणात सुरळीत होईल ही अपेक्षा त्यांना होती. त्यासाठी वारंवार पाठपुरावा चालू होता. इथले उपअभियंता असतील, नगरचे अधीक्षक अभियंता असतील, यांच्याकडे पत्रव्यवहार चालू होता. मात्र तरी देखील कुणीच या गोष्टीची दखल घेत नव्हती आणि म्हणून मागच्या आठवड्यात आम्ही प्रशांत खांडेकर जे अधीक्षक अभियंता आहेत अहमदनगरला, त्यांची जाऊन भेट घेतली आणि त्यांना आंदोलनासाठी आम्ही पत्र दिलं. सतीशजींचा आग्रह होता की श्रीगोंदा शहर असेल, शनी चौक असेल आणि सगळ्याच परिसरामध्ये नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी त्यांच्याकडे येत होत्या आणि म्हणून आम्हाला नाईलाजाने ही आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली. आज आम्ही बेमुदत हे आंदोलन सुरू केलं होतं. मात्र एम एस सी बीचे अधिकारी, तहसीलचे अधिकारी यांनी लेखी पद्धतीचं पत्र आम्हाला दिलेलं आहे आणि स्वतः खांडेकर साहेबांशी सुद्धा बोलणं आमचं झालेलं आहे. इथल्या एम एस सी बीच्या उपअभियंत्यांनी ज्या ज्या मेंटेनन्सच्या गोष्टी मागितल्या होत्या वरिष्ठांकडे, त्या त्या सगळ्या आम्ही उपलब्ध करून देऊ आणि एकतीस तारखेपर्यंत श्रीगोंदा शहर आणि तालुक्यातील विजेचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सुरळीत करू, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन आम्हाला प्रशांत खांडेकर साहेबांच्या माध्यमातून इथल्या स्थानिक एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी आणून दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे जे आंदोलन आहे ते तात्पुरतं स्थगित करत आहोत. पण जर एकतीस तारखेनंतर लेखी आश्वासन देऊन जर एम एस सी बीच्या कामकाजामध्ये सुधारणा नाही झाल्या तर माग मात्र आम्ही अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. ते आंदोलन इथले प्रशांत खांडेकर साहेब असतील, त्यांचे कार्यकारी अभियंता असतील, यांना सहन होणार नाही. आम्हाला शेवटी नाईलाजाने कायदा हातात घ्यावा लागेल. नागरिकांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी जर ती वेळ आमच्यावर येणार असेल तर ती सुद्धा आम्ही करू.
कायदा हातात घेऊ प्रसंगी मात्र एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचा, आमदार खासदारांची ही जबाबदारी आहे की इथल्या स्थानिक विजेच्या प्रश्नावरती काम केलं पाहिजे. मात्र लोकसभेचे फक्त मतं मागण्यासाठी आले, रात्रभर यांनी पैसे वाटले, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. फक्त निवडणुकीच्या काळात सक्रिय राहणारे अनेक वाघसिंह फिरत होते, गल्लोबुळात फिरत होते, त्यांना या प्रश्नाकडे वेळ लक्ष द्यायला वेळ नाही. आणि म्हणून इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचा आणि खासदाराला सुद्धा आम्ही निश्चित करतो, हा प्रश्न आम्ही हातात घेतलेला आहे आणि या प्रश्नावरती न्याय द्यायची जबाबदारी आता आमची.
जनजागर मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.